पता thấy là का भाई sắp एक का डॉट सगळ्यां मायेमोगाचं योकार आणि आमच्या आमदार बाई जीत भाई आलोरकर हा आम्ही काळजा देव बरे करू म्हणतो सो आमचा वावर किती वर्सां वीस पंचवीस वर्सां झाली हांगा हो तेरा कांयच जाऊ ना सो आम्ही दोन तीन कामं आम्ही बाईकडे घातलेली असे नवे काम जे स्टार्ट केलेलं आसा ती कामां आमची जातली आणि हे काम बेगीनच्या बेगीन जातले आणि दुसरी कामां जातली आणि आमका खरंच पंचवीस वर्षांचं काही मेळ ना पण ते या वर्सा भीत मेळले म्हणून मागता रावता, दो कर आज आम्ही वॉर्ड नंबर वन तेरेखोल या गावात असतात तर आयचा जो प्रोग्राम असलो व्हायडनी हॉर्ड मिक्सिंग ऑफ रोड हा पहिली सगळ्यात पहिली आमच्या आमदार भाई जीतभाई आरोलकर यांकां धन्यवाद म्हणतात की ही जी बारीक बारीक जी कामं आसात ती त्यांच्यानी लक्षात दोरून ते फुढे सरतात आमच्या केरी गावांसलीच कामं बारीक बारीक जसलेली ती जातली असतात तसेच आमच्या तेरेखोल गावांसुद्धा बारीक बारीक, बारीक कामं जी आसात त्यांचे लक्ष कोणीच घालूक नाशिला जीत जीतभाईन घातलेलं असा आणि बाई कड़े मागता की बाईन अशीच कामं करण्याची आणि सदांच सपोर्ट असतो थँक्यू दे पण यो हाव आमच्या कॉन्स्टिट्युंसीच्या एका साडी एक भाग म्हणजे जाय येऊक फेरी घेऊन आनी पडतात आणि हदांच गांव आसा तो खरी दुर्लक्ष गेलो गे सदांच आणि ज्यांना आमदार झाला त्यापासून जे कार्य आमचे सुरुवात केलं म्हणजे प्रायोरिटी तेरेकॉलचे सगळे स्थानिक आहात ते सदांच बाय इलेक्शनान आणि गेल्या इलेक्शनानूय माझ्या वांगडा फूल फ्लॅश असलेले त्यांचा सपोर्ट त्यांचा आशिर्वाद सदांच अस आणि माझी प्रायोरिटी असली तेरेकोलात किती नाचं डिव्हलपमेंटा गोष्टी जे आहात ते करता असं इतकी वर्षा पॉवर सप्लाय आता तो महाराष्ट्रातल्या तेरेकोला गावांना मेळालो आज आमच्या गोय म्हणजे गो स्टेटी आमच्या स्टेटी कडल्यान त्यांना पॉवर सप्लाय मेळा आय आम्ही फाउंडेशन म्हणजे नाल फोडला रोड व्हायडनी हॉट मिक्सिंगेचा तो प्रायोरिटीचे घेतला कितलोसो ते हॉट म्हणजे हर डामार सुद्धा पडंक नासलेले आणि रोड तशाच तसे असले सो आम्ही एंटायर तेरेकॉलचे रोड जे आहात तितके हॉट मिक्सिंगे घेतलेले आहेत रोड वाईंडी घेतलेला ड्रेनेज घेतलेल्या क्रॉस ड्रेन्स घेतलेल्या परत साखे साखो जो एक आहात तो घेतला तातून म्हणजे टोटल कॉस्टिंग आहात ती वन पॉईंट सेव्हन्टी वन क्रोड सेव्हटी वन लॅक्साचो टोटल कॉस्ट आणि हे काम फाल्यांच्यान सुरवात जातले ऑलरेडी काम सुरवात करपाक हातीन घेतलेले आसा पहिली पावस असल्या कारणान ड्रेन्स आणि सांखेचे काम सुरवात करतले ते आणि रोड व्हायडनिंगचे हॉट मिक्सिंग नोव्हेंबर एंड मेरेन सुरवात जातले सो जे डेव्हलपमेंटचे कमिटमेंट आम्ही प्रत्येक आमच्या गावा लोकांनी दिल्ले आहात इलेक्शनाक ते त्या प्रमाणे आम्ही आमचे काम चालू दौलेले असा आणि त्या प्रमाणे आमचे कमिटमेंट फुलफिल कर, प्रयत्न करता काही विषय आहात तेरेकॉलचे ते डेफिनेटली येणाऱ्या स सात महिन्यांनी ते त्यांचे प्रॉब्लेम इशू सॉल्व जातले किंवा गव्हर्मेंट प्रोसिजरात थोडं टाईम लागतो पण तो कंप्लीट कम्प्लीट जातो आम्ही डेफिनेटली बेगिना बेगीन काम सुरुवात करत बाबा इशू हा निसर्गाचे हे असतात किती म्हणतात ते आशिर्वाद जायप कल्ले कार्य आणि पाऊस येल्या आमका खूपशे गोष्टी आहात ते काम करत तो सो तुमच्या माहितीप्रमाणे सांगता तुमचा कॉन्स्टिट्युंसी मेजर रोड आहात ते सात वर्क ऑर्डर्स ऑलरेडी इश्यू केले आहेत कामां सुरुवात करपाक कॉन्ट्रेक्टर रावल्यात लेबरांवर फक्त पाव स्टॉप जाय आणि नोव्हेंबरात हॉट मिक्सिंग प्लांट स्टार्ट जातात असे न्हू की एकदा आता हॉट मिक्सी दुसऱ्या कॉन्स्टिट्युंट जर वैशातून हॉट मिक्सिंग ऑलरेडी सुरुवात केली आणि पाऊस पडला म्हणजे तो वेस्ट सो आम्ही मात्र पाश्च्याच जाय डेफिनेटली प्रत्येक रोड मांद्रे मतदारसंघात आहात नेक्स्ट मार्च ते एप्रिल मेरेन सगळे कंप्लीट जातले